ते बरेच शेतकऱ्यांना इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हतं, तर त्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे की आपण जे की बॅक कॅमेरा इथं सुरू केलेला आहे. तर आता यामध्ये जे की सर्वप्रथम अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, त्यानंतर सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते महत्त्वाचं आहे. तर आता जे की आपल्याला यामध्ये दाखवलेलं आहे खरीप आणि इथं दाखवलेलं आहे 2024. तर आपल्याला जर चेक करायचं असेल तर इथं तुम्हाला बॅक यायचं आहे. तर इथं तुम्ही 2018 असेल, त्यानंतर 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25चा पीक विमा देखील इथून चेक करू शकता. तर आता काय करायचं तुम्हाला, सर्वप्रथम हे यादी पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर क्रोम ब्राउझर ओपन आपण करून घेऊया. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं टाकायचं तुम्हाला पीक विमा, सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता पहिली जी वेबसाईट येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती इथं आलेलो आहोत. त्यानंतर आता आपल्याला डॅशबोर्डवरती क्लिक करून पहिलं जे ऑप्शन येईल, डॅशबोर्डवरती आल्यानंतर पहिल्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला जे काही डिस्ट्रिक्ट वाईज मेल किती आहे, फिमेल किती आहे, SC, ST, general, OBC किती कॅटेगरी आहे, म्हणजे जास्त सर्वाधिक बाधित झालेलं क्षेत्र किती आहे. तर इथं तुम्हाला इयरनुसार तुम्हाला दाखवण्यात येईल 2021, 2020, 21, 22, 23, 24 आणि 25. तर इथं आपल्याला जे काही यावरती क्लिक करायचं आहे, wise report, state wise report या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला येईल. तर आता चेक करायचं आहे. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घेऊ. आपलं महाराष्ट्र येते तर आपण इथं महाराष्ट्र सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला 2025चा चेक करायचा, 24चा, तर 24चा आपण चेक करून घेऊ, खरीप पाहिजे की रब्बी पाहिजे. तर इथं रब्बी मी सिलेक्ट केलेला आहे. फळ विभागाचा जर पाहिजे असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करा, नसेल पाहिजे तर तुम्हाला जर प्रधानमंत्री फसल विमा पाहिजे असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता सर्व क्लिक केल्याच्या नंतर आता आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या, महाराष्ट्र. तर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इकडं ड्रॅग करा थोडं, हे पहा आपण इकडं ड्रॅग केलेलं आहे. तर आता इथं तुम्हाला दाखवलेला आहे शेवटला टोटल फार्मर बेनिफिट्स, म्हणजे इथं तुम्हाला जे काही जिल्हा दाखवलेला अहमदनगर, अहमदनगरमधून जे काही शेतकरी इथं पात्र ठरलेले आहे, टोटल क्लेम पेड किती झालेला आहे, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तुम्हाला जे काही दाखवल्याप्रमाणे तर यामध्ये कॅटेगरी सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर आता यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून पीक विम्याची जर रक्कम तुम्हाला मिळालेली नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, सर्वप्रथम तुम्ही पीक विम्याचा स्टेटस इथं चेक करून घ्या, ती अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे. तर बरेच जणांचे कमेंट्स येतात की पीक विमा आमच्या जिल्ह्यात अधिकही जमा झालेला नाही आहे. तर आता पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशाच जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर येत्या 8 दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जो काही रखडलेला पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यात येत्या 8 दिवसाच्या आत जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता ज्या कोणाला पीक विमा इथं मिळालेलाच नसेल तर अशा शेतकऱ्यांनी पीक विमा सेंटरला भेट देऊन, म्हणजे जिथं तुमच्या तालुक्या लेवलला ते पीक विमाचं जे काही ऑफिस आहे ते राहते, तर तिथं तुमच्या बँकेचं पासबुक, आधार कार्ड, 7/12, त्यानंतर तुम्ही जे काही पीक विमा भरल्याची पावती ती तुम्हाला तिथं नेऊन द्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा केली जाईल. दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन जे काही स्टेटस चेक करून सुद्धा चेक करू शकता. तर आता हा जो पीक विमा आहे ते ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे, ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID card आहे, तर अशांच्या खात्यामध्ये हा जो पीक विमा आहे खरीप रब्बी जो दोन्ही पीक विमा ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांना अडचण येते की पीक विमा त्यांचं सर्व ओके राहते, म्हणजे आता बरेच जणांचे काय झालेलं आहे, बँकेचं पासबुक इनॅक्टिव्ह झालेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी बँकेचं पासबुक ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स आले की अतिवृष्टी भरपाई सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेली नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी काय करायचंय, तुमची यादी पेंडिंगमध्ये तुमचं नाव आहे का सर्वप्रथम चेक करा. तुम्ही तलाट्याकडे जाऊन चेक करून घ्या किंवा तुमच्या जे काही नजदीकच्या पटवाराला भेट द्या, तर त्यामध्ये तुमचं जर यादीमध्ये नाव आहे की नाही ते सर्वप्रथम चेक करून घ्या. तर बरेच जणांची eKYC अधिक बाकी राहिलेली आहेत. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्हाला इथं पैसे तर मिळणार नाही. ज्यांच्या eKYC राहिलेल्या आहेत तर अशांच्या यादी इथं आलेल्या आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. ज्यांना पैसे मिळाले नाही, ज्यांना पैसे मिळालेले आहेत तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पैसे किती मिळालेले आहे. तर आता यामध्ये अहमदनगर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, तर आता या जिल्ह्यांमध्ये लवकरच भरपाईची रक्कम सुद्धा वाटपास सुरुवात होणार आहे. तर आता पंचनाम्याचे जे काही पंचनामे आहेत ते तर पूर्ण झालेले आहे. तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे भरपाई, पीक विमा, अतिवृष्टी जे काही आर्थिक मदत आहे ते शेतकऱ्यापर्यंत जे काही लवकरच येथे 8 दिवसाच्या तिथं जमा होईल. त्यानंतर जे काही नवीन योजना आलेली आहे बांधकाम कामगार संदर्भात सुद्धा, त्यानंतर शेतीविषयक ट्रॅक्टरसाठी आता anudan yojana इथं सुरू झालेली आहे. रोटर, ठिबक, तुषार सिंचन अशा विविध योजना इथं सुरू झालेल्या आहे. तर या संपूर्ण योजनेची माहिती तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये rabbi pik vima, तर आता जो काही 2025चा भरणे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला pik vima भरायचा असेल तर त्यांनी लगेच फॉर्म भरून घ्या. pik vima फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, pik vima फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.